तर CMO कार्यालयानं डॉक्टर अजय तावरेंची बदली थांबवली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी गंभीर आरोप केलाय. 10 वर्षापासून डॉक्टर अजय तावरेला राजाश्रय मिळालाय असं देखील त्यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी आज गंभीर आरोप केलेले आहेत. CMO कार्यालयानं डॉक्टर अजय तावरेंची बदली थांबवल्याचा आरोप त्यांनी यावेळी बोलताना केला आहे.
तो तावरेला तत्कालीन आरोग्य संचालक म्हैसेकर साहेब यांनी तर निलंबित करा म्हणून प्रस्ताव दिला होता. त्यानंतर त्यांच्या बदलीचा प्रस्ताव मंत्रालयात गेला 16 अधिकाऱ्यांचा, त्याच्यामध्ये तावरेंचं नाव होतं. CMO office Shinde साहेबांच्या ऑफिसनी कोण OSD आहे माहीत नाही, पण त्यांनी त्याच्या नावाला राऊंड मारून CMनी त्यांची बदली थांबवली आणि इतर 15 अधिकाऱ्यांची बदली केली. त्या कालावधीमध्ये एक मोठा सराईत शूटर त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो त्या राजकीय लोकांच्या जवळचा होता. त्याला VIP सेवा पुरवण्यासाठी तावरेची आवश्यकता होती.